शिवसेना ठाकरे गटाचे आमदार आदित्य ठाकरे महाविकास आघाडी उमेदवारांच्या प्रचारासाठी आले होते त्यावेळी माध्यमांशी बोलताना भाजपावर त्यांनी सडकून टीका केली आमचे हिंदुत्व तूल पेटवणारे तर भाजपचे फोडणारे आहे पक्षपुढीमुळे भाजपच्या विरोधात जनतेच्या तीव्र भावना आहेत तर महाराष्ट्रातील सर्व योजना गुजरातमध्ये जात आहेत शिंदे गटाने दीड वर्षात कोणती योजना आणली हे त्यांनी सांगावे असे आदित्य ठाकरे म्हणाले मला वाटत मला वाटत जे पळाले ते कश कुठच्या ह्याच्यात पळाले स्थितीत पळाले ते कशासाठी पळाले जॉईन ऑर जेल पॉलिसी मध्ये रडून ज्यांनी रडगाणं गायलं आणि पळायला स्वतःला वाचवायला त्यांनी वंदनीय हिंदुरा समाज बाळासाहेब ठाकरे नाव देखील घेण्याचे काही लायकीचे नाहीत कारण ते डरपोक असतात ते त्यांचं नाव घेऊ शकत नाही आपल्याला माहिती आहे दोन अडीच वर्षात त्यांनी सत्तेत जे काही करायचं होतं ते केलं आणि त्यामुळेच त्यांना पळायला लागलं जाऊ तुम्ही त्यांच्या जास्ती बोलत नाही संजय राऊतांनी एकटिंग केली होती उद्धव ठाकरे मला वाटतं ह्या काही ह्याच्यात जास्ती जाऊ नका ज्या काही तर चालू राहतात आपण पाहता आज राऊत साहेबच एक मोठा मोर्चा लढत आहेत आणि जेलमध्ये गेले म्हणजे या डरपूक दरदारांसारखं नाही केलं जेलमध्ये स्वतः गेले बाहेर आले तरी उद्धव साहेबांसोबत निष्ठावंत राहिले उद्या आ, सत्ता आली आणि जर वेळ पडली तर टाटांना देखील एका फोनवर मोदी आणि शाह सरळ करतील असं एक वाक अजितदा वापर नाही उद्या पर्वकडचं <laughs> मी बोलत नाही आणि <laughs> दादांनी काय बोलले मला माहिती नाही पण गेल्या अडीच वर्षामध्ये फोन दिल्लीतून <laughs> आले हे खरंय आणि फोन आल्यानंतर सगळे उद्योगपत्यांना फोर्सफुली त्यांना गुजरातला जायला लागले हे पण सत्य हे तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती आहे गेल्या पाच वर्षाच्या काळामध्ये आपण पाहिलं असेल महाविकास आघाडीचं सरकार अडीच वर्ष आणि त्यानंतर मिंदे सरकार अडीच वर्ष भाजप प्रणित मिंदे सरकार या खोके सरकारमध्ये एक तरी नवा उद्योग आपल्या राज्यात आलाय का जे होते ते देखील पळवले जातात जे येणार होते ते देखील पळवले जातात आज आपण पाहतो शेतकरी त्रस्त आहेत महिलांवर अत्याचार वाढत चाललेले आहेत पण कुठेही हे सरकार आहे असं वाटत नाहीये नुसतं देणं घेणं वाटाघाटी खोके ह्याच्यातच व्यस्त आहे कितीही ताण मांडला तर इथे तरी आपल्याला माहिती आहे जिल्हा महाविकास आघाडी सोबतच राहणार तसं पाहिलं गेलं तर महाराष्ट्रात एकंदर महाविकास आघाडी ही पुढे आहे आता देशभरात इंदिरा आघाडी देखील पुढे आहे कारण देशाला देखील कळलेलं आहे देशातल्या प्रत्येक नागरिकाला हे कळलेलं आहे की भाजप जर चुकून जिंकली जिंकणार तर नाहीच पण जिंकली तर पहिला टार्गेट त्याचं संविधान आहे भाजपला संविधान बदलायचं आहे परवाकडे पण बोललेत कशासाठी बदलायचं आहे आणि मला वाटतं हे सगळ्यांना माहिती आहे दुसरं म्हणजे त्याला लोकशाही संपून टाकेल अधिकृतपणे तर ते आम्ही होऊ देणार नाही खरंतर या ठिकाणी महाविकास आघाडीकडून शाहू छत्रपती निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये स्वतः नरेंद्र मोदी त्यांच्या विरोधातील उमेदवारासाठी सवाल एक आपण पाहिलं असेल स्वतः म्हणजे महाराजांच्या विरुद्ध प्रचार इथे करणं किंवा एकंदर आपण पाहिलं असेल भाजपचा महाराष्ट्र द्वेष हा एकंदर देशासमोर आलेला आहे काल परवाकडे पण आपण पाहिलं असेल पहिलं गुजरात मधली कांदा निर्यात बंदी हटवली आणि मग सर्वत्र जी काही थोडीफार करायचं होतं ते केलं पण त्याच्यात पण अठ्ठेचाळीस तास घालवले म्हणजे सगळं काही आहे ते गुजरातसाठी चाललंय मग आमचा महाराष्ट्र कुठे आम्ही या देशाचे भाग नाही आहोत का